उद्धव ठाकरे यांच्या मुलाखतीचा दुसरा भाग आता थोड्याच वेळात रिलीज होणार आहे आणि या मुलाखतीदरम्यान त्यांनी बऱ्याच प्रश्नांवर भाष्य केलेलं आहे. सामनाच्या मुलाखतीतून उद्धव ठाकरे आता नक्की कुणावर बाण सोडणार आणि उद्धव ठाकरे या मुलाखतीत काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष आहे. तर आपण पाहतोय उद्धव ठाकरेंच्या मुलाखतीचा हा दुसरा भाग आता लवकरच जनतेला पाहायला मिळणार आहे आणि या मुलाखतीदरम्यान उद्धव ठाकरे यांनी वेगवेगळ्या मुद्द्यांवर भाष्य केलेलं आहे. थोड्याच वेळामध्ये मुलाखत सुरू होणार आहे. तर या मुलाखतीमध्ये उद्धव ठाकरे यांनी अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांना हात घातलेला आहे. तसंच सध्याची देशातली राजकीय परिस्थिती यावर सुद्धा भाष्य केलेलं आहे. विशेषतः पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात उद्धव ठाकरे या मुलाखतीमध्ये भाष्य करतायत. तर सामनाच्या मुलाखतीतून उद्धव ठाकरे आता कुणावर तोफ डागणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. उद्धव ठाकरे हे कुणाला लक्ष्य करणार आहेत, काय बोलणार आहेत याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. तर ठाकरेंच्या मुलाखतीचा हा दुसरा भाग आहे. खासदार संजय राऊत यांनीच ही मुलाखत घेतली आहे.